नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न मोठा उत्तर छोटं, तेही फक्त काही सेकंदामध्ये आणि अगदी तोंडी उत्तर काढू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो बघा प्रश्न पाहूया. दसा दशे 20 दराने एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामध्ये 120 रुपये फरक आहे, तर ती रक्कम कोणती? प्रश्न पहा, चक्रवाढ व्याज व सरळ व्याज दिलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला दर साल, दर शेकडा, दर दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे, त्याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे? मुद्दल काढायचे आहे. काय काढायचे आहे? मुद्दल काढायचे आहे. जर प्रश्न असा विचारला तर काय करायचं पहा, दर किती दिलेला आहे आपल्याला? 20%. पण प्रश्न कोणता आहे? जर तुम्हाला फरक विचारलेला आहे अशा वेळेस जो दर दिलाय त्याचा वर्ग करायचा. किती टक्के दर दिलेला आहे? 20%. 20चा वर्ग किती येतो? 400. 20चा वर्ग किती आहे? 400 आहे. म्हणजे बघा काय करायचं, जर हा वर्ग आलेला आहे, वर्ग काढल्यानंतर 2 अंकानंतर दशांश स्थळ द्यायचं. किती अंकानंतर? 2 अंकानंतर दशांश स्थळ द्यायचं, म्हणजे हे 4 आले, 4. जर दर बघा 20% असतं तर फरक किती येईल? 4 रुपये हा फरक येईल. पण किती रुपये येणार आहे? दर साल दर शेकडा म्हणतोय, म्हणजे प्रत्येकी 100 रुपयाला फरक कितीचा येणार आहे? 4 रुपयाचा. बघा 100 रुपयाला फरक 4 रुपयाचा, जर फरक 120 रुपये असेल, फरकाच्या खाली फरक मांडा 120, त्यावेळेस मुद्दल किती असणार आहे बरोबर? 1 रुपये. ज्यावेळेस आपण अशी मांडणी करणार आहोत त्यावेळेस फक्त तिरकस गुणाकार करा. म्हणजे काय मांडायचं आहे? 100 गुणाकारामध्ये 120 छेदामध्ये 4, भाग द्या, 4 1 4, 4 त्रिक 12. शून्याला कोणत्याही संख्येनं गुणलं किंवा भागलं उत्तर काय येत असतं? 0 येत असतं. शिल्लक काय राहिले बरोबर? ती म्हणजे 100 गुणाकारामध्ये 30. ज्यावेळेस असं येतं किंवा कोणत्याही संख्येच्या शेवटी 0 असतो त्यावेळेस शून्याचा विचार न करता फक्त संख्या संख्येचा काय करायचा? गुणाकार करायचा, शेवटी 0 देऊन टाकायचे. म्हणजेच 3 1 3, त्याच्यावर इथले 2 0 आणि शेवटचा 1 0, असे 3 0 द्यायचे. म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे? 3000 रुपये. पर्याय क्रमांक किती आहे शोधा? 4. हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार. सेम असाच एक पुढचा प्रश्न पाहूया आपण.
पुढचा प्रश्न पहा, दसा दशे 5 दराने एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामध्ये 24 रुपयाचा काय आहे फरक आहे, तर ती रक्कम कोणती? फरक किती दिलेला आहे आपल्याला? 24 रुपये. जर प्रश्न असा आला, पुन्हा एकदा सांगतो काय करायचा, जो दर दिलेला आहे त्या दराचा वर्ग करायचा, दराचा काय करायचा? वर्ग करायचा. दराचा वर्ग किती होईल पोरांनो? 5 5 25. मात्र 2 अंकानंतर काय करायचं आपल्याला? दशांश स्थळ द्यायचं. म्हणजे फरक किती आलेला आहे? 0.25. पण किती रुपयाला आलेला आहे? दर साल दर शेकडा, म्हणजेच 100 रुपयावर 0.25 हा फरक आलेला आहे. जर फरक बघा किती रुपये आहे, 24 रुपये जर असेल तर मुद्दल किती असणार आहे? एक्स. बघा ह्याला मुद्दल समजलं, ह्याला काय समजलं आपण? फरक. फरक खाली फरक मांडा, मुद्दल खाली मुद्दल मांडा. किंमत काय काढायची आपल्याला? एक्स ची. म्हणजेच काय होईल तर 100 गुणाकारामध्ये 24, ह्या दोघांचा आपण तिरकस गुणाकार केला, छेदामध्ये किती मांडायचे आहेत? 0.25. आता बघा दशांश कसा उडवायचा, छेदामध्ये 1 आणि 2 अंकानंतर दशांश स्थळ आहे, दशांश उडवायचा आणि अंशामध्ये 2 शून्य वाढवायचे. हा काय झाला आपला दशांशचा भागाकार झाला. ठीक आहे, 25 एक 25 भाग देऊया, 25 चौक 100. तर काय होईल पोरांनो माहिती का, 4चा आणि 24चा जर गुणाकार केला तर 24 चौक किती होतील? 96 होतील. आणि शेवटचे 2 शून्य हे देऊन टाकल्यात जशाच तसे, म्हणजे आपलं उत्तर किती असणार आहे? 9600. पर्याय क्रमांक शोधा, पर्याय क्रमांक आहे 3, हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो, दसा दशे 10 दराने एका रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामध्ये 20 रुपये फरक आहे, तर ती रक्कम कोणती? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन प्रकार घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.